नमस्कार मित्रांनो, नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेमध्ये आयोजित वासंतिक शिबिरामध्ये आज विद्यार्थ्यांची रंगभरण स्पर्धा घेण्यात आली. मित्रांनो, विद्यार्थी जीवनामध्ये चित्रकलेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या नवीन कल्पना, त्यांच्यातील दृष्टिकोन विकसित करण्यासाठी, त्यांच्यातील सौंदर्य दृष्टी विकसित करण्यासाठी चित्रकला ही अत्यंत महत्त्वाची आहे. याशिवाय कला आणि संस्कृती यांचा विकास करण्यासाठी देखील चित्रकला ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना जीवनात आलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणारी कला म्हणजेच चित्रकला आहे. आणि म्हणूनच शिबिराच्या निमित्ताने आज विद्यार्थ्यांची प्रशालेमध्ये रंगभरण स्पर्धा घेण्यात आली.
हो अनया, चित्र काढायला आवडतं का? आवडतं? बर. आणखीन कुणाकुणाला आवडतं का चित्र काढायला? सर्वांना आवडतं? आता सगळ्यांचे क्रमांक आले पाहिजेत. हा, तुमच्या मॅडमकडे भरपूर बक्षिसं जाताना पाहिजेत, पाहिजेत ना?
मित्रांनो, लहानपणापासूनच मुलांना रंगाबद्दल कुतूहल असते. रंगाबरोबर त्यांना आकाराची देखील जाण असते आणि म्हणून त्यांच्यामध्ये असलेल्या सौंदर्यदृष्टीचा विकास करण्यासाठी अशा पद्धतीच्या रंगभरण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी प्रोत्साहित करत असतात, प्रेरित करत असतात. याच रंगभरण आणि चित्रकला स्पर्धेच्या निमित्ताने लहान मुलांच्या मनात दडून बसलेल्या भावभावना, सुप्त निर्माणक्षम शक्ती यांना वाव देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधता येतो. या शिबिरामध्ये आमच्या प्रशालेतील सौभाग्यवती आंबेकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांसमोर अतिशय सुंदर गीत सादर केले. ऐकूयात सौभाग्यवती आंबेकर मॅडम यांनी सादर केलेले गीत.
दे हे दयाघना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे बुद्धी दे हे दयाघना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती ना सत्य फसविते आम्हाला, विश्व हे अनित्य, विश्व हे अनित्य, दिग्दर्शन मज व्हावे हीच कामना, शक्ती दे शुद्धी दे बुद्धी दे हे दयाघना, शक्ती दे मुक्ती दे. भ्रमले जय चित्त, भ्रमले जय चित्त, रुजुते वर मात करी द्रोह हा प्रमत्त, द्रोह हा प्रमत्त, निर्भयता जागावी हीच प्रार्थना. शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना. शुद्धी दे बुद्धी दे दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना. धन्यवाद.
किती सुंदर रंगवली ना विद्यार्थ्यांनी चित्रे. मित्रांनो, परमेश्वराने प्रत्येक व्यक्तीमध्ये कलेचा अंश ठेवलेला आहे. त्याचे स्वरूप वेगवेगळे असू शकते, परंतु त्याचा अंश आपल्यात आहे हे ओळखण्यासाठीच अशा स्पर्धा असतात. या व्हिडिओसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.